आप की जय हो म्हणत एकमेकांना सन्मान देत हाती प्रज्वलित आरती घेऊन हजारो महिला भगिनी आरती पूजनाचा कार्यक्रमात सहभागी होत असतात. रंजनपूर गाव लख्ख प्रकाशाने उजळून निघाले होत. या आरती पूजन मिरवणुकीनंतर भजन सत्संग कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. तळोदा तालुक्यातील रंजनपूर येथील आप श्री संत गुलाम महाराज हे महाराष्ट्र, गुजरात, मध्यप्रदेश राज्यातील लाखो अनुयायींचे आराध्य दैवत आहे. आप संत श्री गुलाम महाराज यांनी आप मूल धर्म आरती पूजक समाज स्थापन करत समाज संघटन करून व्यसनमुक्तीचा कार्याला प्रारंभ केला होता. समाजात अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा, निर्व्यसनी समाज घडावा म्हणून सामुदायिक प्रेरणा जागृत करत स्व उद्धारासाठी स्वच्छता, आरोग्य, सामाजिक ऐक्य, शिक्षण आणि श्रद्धा या पंचसूत्रातून आप संत श्री रामदास महाराज, आप दगुमाता यांनी कार्य सुरू ठेवले होते. आज आप श्री चंद्रसेन महाराज हे कार्य पुढे सुरू ठेवले आहे. संतांचा कार्याला उजाळा देणारा दीपावलीच्या पर्वावर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रात्री भव्य आरती पूजन कार्यक्रम पार पडला. महाराष्ट्र, गुजरात, मध्यप्रदेश, हवा डांग आदी परिसरातून हजारो भाविक हजेरी लावली. रात्री सात वाजता संत गुलाम महाराजांच्या मठातून हजारो महिला हातात आरती प्रज्वलित करून गावातील प्रमुख मार्गावरून आरती मिरवणूक काढण्यात आली. एकमेकांना सन्मान देत आप की जय हो म्हणत जयघोषात अनुयायी एकमेकांचा सन्मान करत नमस्कार करत असतात. आरती पूजन कार्यक्रमाने लख्ख प्रकाशाने गाव उजळून निघते. मिरवणुकीनंतर संत गुलाम महाराज समाधीवर भाविक नतमस्तक होतात. रात्रभर भक्तिमय वातावरण, भजन प्रवचन कार्यक्रम रात्रभर सुरू होता. कार्यक्रमास आमदार चैतन्य वसावे, आमदार राजेश पाडवी, आमदार आमशा पाडवी यांच्यासह हिरामण पाडवी, किसन महाराज, प्रवीण वळवी, नारायण ठाकरे आदीसह अनुयायी सहभागी होत संत गुलाम महाराज, संत रामदास महाराज समाधीवर नतमस्तक होत दर्शन घेतले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी माजी जी प सदस्य जितेंद्र पाडवी, प्रेमराज पाडवी, परवेश पाडवी आदींनी परिश्रम घेतले.